शिरपूर तालुका महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशन MADA कार्यकारणी गठीत. शिरपूर तालुक्यातील महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशन MADA संघटना शिरपूर तालुका कार्यकारिणीसाठी बैठक व चर्चासत्र शासकीय विश्रामगृह शिरपूर येथे आयोजित करण्यात आले. कार्यकारिणीत शिरपूर तालुकाध्यक्षपदी डॉक्टर हिरा पावरा, उपाध्यक्षपदी डॉक्टर संदीप पावरा व डॉक्टर सुखराम पावरा, सचिवपदी डॉक्टर रणजित पावरा व खजिनदारपदी डॉक्टर रोकसिंग पावरा यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. यावेळी नियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. सदर बैठकीत सिकलसेल उच्चाटन व समुपदेशनासाठी ॲक्शन प्लॅन तसेच समाजातील अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. MADA संघटना मजबूतीसाठी जास्तीत जास्त डॉक्टर्स व सामाजिक जाण असलेले वैद्यकीय क्षेत्रातील अनेकांनी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले. कोणत्याही सामाजिक अडचणीत सक्षम असलेली MADA आहेच, त्यासाठी सर्वांनी एकत्र यावे. त्यामुळे सामाजिक अडचणीत व आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणींना मात करण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले. येत्या काही दिवसांत MADAचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वळवी, सर्व राज्य कार्यकारिणी टीम यांचे हस्ते नवीन कार्यकारिणीतील सदस्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी doctor Pratap Pawar, doctor Vijay Pawar, doctor Jitendra Bhandari, doctor Rakesh Pawara, doctor Sunil Pawara, doctor Hira Pawara, doctor Vinod Pawara, doctor Ranjit Pawara, doctor Gopal Pawara, doctor Jayesh Pawara, doctor Hemant Pawara, doctor Roksingh Pawara, doctor Dilip Pawara, doctor Sukhram Pawara, doctor Sandeep Pawara, doctor Vijay Pawara, doctor Sunil Pawara, doctor Vasundhara Pawar, doctor Ravindra Pawara, doctor Shersingh Kanoje, doctor Nilesh Vilala आदी उपस्थित होते.